नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण प्रमुख संगीत घराणे आणि त्यांचे कलाकार यावरील प्रश्न पाहणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये आपण तब्बल 57 प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणते हिंदुस्थानी संगीत घराणे सर्व गायन शैलींपैकी सर्वात जुने आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्वाल्हेर घराणे. ग्वाल्हेर घराणे हे हिंदुस्थानी संगीत घराण्यांपैकी सर्वात जुने संगीत घराणे आहे. प्रश्न क्रमांक 2, ग्वाल्हेर घराण्याची स्थापना कोणी केली? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन ए नाथन पीर बख्श आणि ऑप्शन बी नथू खान या दोघांनीही ग्वाल्हेर घराण्याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 3, हसू खान, हद्दू खान आणि नथू खान हे कोणत्या घराण्याचे संगीतकार होते? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्वाल्हेर. हसू खान, हद्दू खान आणि नथू खान हे ग्वाल्हेर घराण्याचे संगीतकार होते. प्रश्न क्रमांक 4, पंडित नारायणराव बोडे हे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या कोणत्या घराण्याशी संबंधित होते? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्वाल्हेर. पंडित नारायणराव बोडे हे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या ग्वाल्हेर घराण्याशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक 5, कृष्णराव पंडित यांचे गायन कोणत्या घराण्याशी संबंधित होते? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्वाल्हेर. कृष्णराव पंडित हे ग्वाल्हेर या संगीत घराण्याशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक 6, विष्णू दिगंबर पलुस्कर यांचे गायन कोणत्या घराण्याशी संबंधित आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्वाल्हेर. विष्णू दिगंबर पलुस्कर हे ग्वाल्हेर या संगीत घराण्याशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 7, उस्ताद हसू खान हे खालीलपैकी कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्वाल्हेर. उस्ताद हसू खान हे ग्वाल्हेर या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 8, बडे फतेह अली खान आणि अली बख्श जर्नेल खान यांनी कोणत्या संगीत घराण्याची स्थापना केली आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पटियाला घराणा. बडे फतेह अली खान आणि अली बख्श जर्नेल खान यांनी पटियाला या संगीत घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9 अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा परीक्षेला रिपीट रिपीट विचारला जातो, तर या प्रश्नाला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. 20व्या शतकातील तानसेन म्हणून कोणाला ओळखले जात असे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उस्ताद बडे गुलाम अली खान. उस्ताद बडे गुलाम अली खान यांना 20व्या शतकातील तानसेन म्हणून त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 10, पंडित अजॉय चक्रवर्ती हे कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पटियाला घराणा. पंडित अजॉय चक्रवर्ती हे पटियाला या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 11, मुनव्वर अली खान हे कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित आहे? 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पटियाला घराणा. मुनव्वर अली खान हे पटियाला या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 12, उस्ताद जवाद अली खान हे कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित आहे? 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पटियाला घराणा. उस्ताद जवाद अली खान हे पटियाला या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोण बनारस घराण्याचे संस्थापक होते? 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंडित राम सहाय. पंडित राम सहाय यांनी बनारस या संगीत घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोण खयाल गायनशैलीच्या बनारस घराण्याचे संस्थापक होते? 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंडित गोपाळ मिश्रा. पंडित गोपाळ मिश्रा यांनी खयाल गायनशैलीच्या बनारस घराण्याची स्थापना केलेली आहे.
प्रश्न क्रमांक 15, बनारस घराण्याचे पंडित किशन महाराज हे कोणत्या वाद्याचे वादक होते? 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तबला. बनारस घराण्याचे पंडित किशन महाराज हे तबला या वाद्याचे वादक होते. प्रश्न क्रमांक 16, कथकचे बनारस घराणे कोणाच्या हाताखाली विकसित झाले? 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जानकी प्रसाद. कथकचे बनारस घराणे जानकी प्रसाद यांच्या हाताखाली विकसित झाले. प्रश्न क्रमांक 17, पंडित आनंद गोपाल बंदोपाध्याय बनारस घराण्याचे कोणत्या वाद्याचे वादक होते? 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तबला. पंडित आनंद गोपाल बंडोपाध्याय बनारस घराण्याचे तबला या वाद्याचे वादक होते. प्रश्न क्रमांक 18, गिरिजा देवी कोणत्या घराण्यातील भारतीय शास्त्रीय गायिका होत्या? 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बनारस घराणे. गिरिजा देवी या बनारस घराण्यातील भारतीय शास्त्रीय गायिका होत्या. प्रश्न क्रमांक 19, जानकी प्रसाद कथकच्या कोणत्या घराण्यातील आहेत? 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बनारस घराणे. जानकी प्रसाद हे कथकच्या बनारस या घराण्यातील आहेत. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या घराण्याचे बासुरी वादक पंडित अजय शंकर प्रसन्न यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी नमोवंती रागाची रचना केली आहे? 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बनारस घराणे. बासरी वादक पंडित अजय शंकर प्रसन्न जे की बनारस या घराण्यातील आहे, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी नमोवंती नावाची रागाची रचना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 21, प्रसिद्ध शहनाई वादक पंडित संजीव आणि अश्विन शंकर कोणत्या घराण्याशी संबंधित आहे? 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बनारस घराणे. प्रसिद्ध शहनाई वादक पंडित संजीव आणि अश्विनी शंकर हे बनारस या संगीत घराण्याशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 22, बनारस घराण्याचे पंडित किशन महाराज हे कोणत्या वाद्याचे प्रसिद्ध भारतीय वादक होते? 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तबला. बनारस घराण्याचे पंडित किशन महाराज हे तबला या वाद्याचे प्रसिद्ध भारतीय वादक होते. प्रश्न क्रमांक 23, इंदोर संगीत घराण्याची स्थापना कोणी केली? 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उस्ताद आमिर खान. उस्ताद आमिर खान यांनी इंदोर या संगीत घराण्याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 24, मेवाती घराण्याची स्थापना कोणी केली? 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन ए उस्ताद घग्गे नझीर खान आणि ऑप्शन बी उस्ताद वाहिद खान या दोघांनीही मेवाती या संगीत घराण्याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 25, पंडित रतन मोहन शर्मा कोणत्या घराण्यातील आहेत? 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मेवाती घराणा. पंडित रतन मोहन शर्मा हे मेवाती या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 26, किराणा घराणा हे नाव खालीलपैकी कोणत्या शहरावरून पडले आहे? 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शामली जिल्हा उत्तर प्रदेश. शामली जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणावरून किराणा घराणा हे नाव पडलेले आहे. प्रश्न क्रमांक 27, किराणा घराण्याचे संस्थापक कोण आहेत? 27व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन ए अब्दुल करीम खान आणि ऑप्शन बी अब्दुल वाहिद खान या दोघांनीही किराणा या संगीत घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी कोण संगीतकार किराणा घराण्याशी संबंधित आहे? 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंडित भीमसेन जोशी. पंडित भीमसेन जोशी हे किराणा या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 29, गंगूबाई हनगल या हिंदुस्थानी शास्त्रीय परंपरेतील एक भारतीय गायिका होत्या, ज्यांना 1973मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ती खालीलपैकी कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित होती? 29व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, किराणा घराणा. गंगूबाई हनगल या किराणा घराण्याशी संबंधित होत्या.
प्रश्न क्रमांक 30, प्रसिद्ध शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचे जानेवारी 2024 मध्ये निधन झाले. त्या कोणत्या घराण्याशी संबंधित होत्या? 30व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, किराणा घराणा. प्रभा अत्रे या किराणा घराणा या संगीत घराण्याशी संबंधित होत्या. प्रश्न क्रमांक 31, लखनौ घराणे या घराण्याची स्थापना कोणी केली? 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बख्शू खान. बख्शू खाना यांनी लखनौ या घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 32, लखनौ घराण्याच्या कथकचे संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते? 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ईश्वरी प्रसाद. ईश्वरी प्रसाद यांना लखनौ घराण्याच्या कथकचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 33, प्रसिद्ध लखनौ घराण्याशी संबंधित भारतीय शास्त्रीय नृत्यशैली कोणती आहे? 33व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कथक. प्रसिद्ध लखनौ घराण्याशी संबंधित भारतीय शास्त्रीय नृत्यशैली कथक ही आहे. प्रश्न क्रमांक 34 अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. प्रश्न आहे, कथक नृत्याचे कलाकार बिरजू महाराज कोणत्या घराण्यातील आहे? 34व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. बिरजू महाराज हे लखनौ या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 35, कोणत्या कथक घराण्यामध्ये नृत्य प्रकाराच्या आध्यात्मिक पैलूंवर जास्त भर दिला जातो? 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. लखनौ या संगीत घराण्यामध्ये कथक घराण्यामध्ये नृत्य प्रकाराच्या आध्यात्मिक पैलूंवर जास्त भर दिला जातो. प्रश्न क्रमांक 36, लच्छू महाराज कोणत्या घराण्याशी संबंधित आहे? 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. लच्छू महाराज हे लखनौ या संगीत घराण्याशी संबंधित आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला अवश्य एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. लाईक आणि सबस्क्राईब केल्याने क्रिएटरला एक मोटिवेशन मिळत असतो.
प्रश्न क्रमांक 37, प्रसिद्ध कथक नर्तक बिंदादीन महाराज कोणत्या घराण्यातील आहे? 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. प्रसिद्ध कथक नर्तक बिंदादीन महाराज लखनौ या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 38, शोभना नारायण कोणत्या घराण्यातील आहे? 38व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. शोभना नारायण हे लखनौ या संगीत घराण्यातील आहेत. प्रश्न क्रमांक 39, माधवी मुदगल हे कोणत्या घराण्यातील आहे? 39व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ घराणे. माधवी मुदगल या लखनौ या संगीत घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 40, जयपूर अत्रौली घराण्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उस्ताद अल्लादिया खान. उस्ताद अल्लादिया खान यांनी जयपूर अत्रौली घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 41, जयपूर घराण्याच्या भारतीय शास्त्रीय गायिका किशोरी आमोणकर यांना पुढीलपैकी कोणत्या वर्षात भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण मिळालेला आहे? 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 2002. जयपूर घराण्याच्या भारतीय शास्त्रीय गायिका किशोरी आमोणकर यांना 2002 मध्ये भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 42, कर्नाटकातील भारतीय शास्त्रीय गायक आणि खयाल शैलीतील एक उत्कृष्ट गायक मल्लिकार्जुन मनसूर हे खालीलपैकी कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित होते? 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जयपूर अत्रौली घराणे. मल्लिकार्जुन मनसूर हे जयपूर अत्रौली घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 43, 20व्या शतकातील सर्वात प्रसिद्ध गायकांपैकी एक असलेल्या केसरबाई केरकर खालीलपैकी कोणत्या घराण्याच्या प्रतिपादक होत्या? 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जयपूर अत्रौली घराणे. 20व्या शतकातील सर्वात प्रसिद्ध गायकांपैकी एक असलेल्या केसरबाई केरकर जयपूर अत्रौली घराण्याच्या प्रतिपादक होत्या.
प्रश्न क्रमांक 44, हिंदुस्थानी गायक अश्विनी भिडे देशपांडे या कोणत्या घराण्यातील आहे? 44व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जयपूर अत्रौली घराणे. हिंदुस्थानी गायक अश्विनी भिडे देशपांडे या जयपूर अत्रौली घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 45, रामपूर सहस्वान घराण्याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? 45व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उस्ताद इनायत हुसेन खान. उस्ताद इनायत हुसेन खान यांनी रामपूर सहस्वान घराण्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 46 अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला सुद्धा स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. प्रश्न आहे, दिल्ली घराण्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तानरस खान. तानरस खान हे दिल्ली घराण्याचे संस्थापक आहे. प्रश्न क्रमांक 47, संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळालेले उस्ताद इक्बाल अहमद खान कोणत्या घराण्याशी संबंधित आहे? 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली घराणा. प्रश्न क्रमांक 48, आग्रा संगीत घराण्याचे संस्थापक कोणाला मानले जाते? 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हाजी सुजान खान. हाजी सुजान खान यांना आग्रा संगीत घराण्याचे संस्थापक मानले जाते. प्रश्न क्रमांक 49, फैयाज खान, लताफत हुसेन खान, शराफत हुसेन आणि दिनकर काकिनी हे कोणत्या संगीत घराण्याचे महत्त्वाचे गायक आहेत? 49व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आग्रा घराणे. प्रश्न क्रमांक 50, आग्रा घराण्याचे मलका जान हे कलकत्त्याच्या कोणत्या नवाबाच्या दरबारातील दरबारी संगीतकार होते? 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाजिद अली शाह. आग्रा घराण्याचे मलका जान हे कलकत्त्याच्या वाजिद अली शाह या नवाबाच्या दरबारातील संगीतकार होते. प्रश्न क्रमांक 51, भारतीय बासरी वादक हरिप्रसाद चौरासिया खालीलपैकी कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित आहे? 51व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेनिया. भारतीय बासरी वादक हरिप्रसाद चौरसिया हे सेनिया या संगीत घराण्याशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 52, खालीलपैकी कोणाला ठुमरीची राणी म्हणून ओळखले जात असे? 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गिरिजा देवी. गिरिजा देवी यांना ठुमरीची राणी म्हणून ओळखले जात असे. प्रश्न क्रमांक 53, खालीलपैकी कोणते कथक या भारतीय नृत्य प्रकारातील घराणे नाही? 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इलाहाबाद. इलाहाबाद हे कथक या भारतीय नृत्य प्रकारातील घराणे नाही. प्रश्न क्रमांक 54, प्रसिद्ध सरोदवादक उस्ताद अलाउद्दीन खान हे खालीलपैकी कोणत्या संगीत घराण्याशी संबंधित होते? 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मेहर. प्रसिद्ध सरोदवादक उस्ताद अलाउद्दीन खान हे मेहर या संगीत घराण्याशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक 55, राजीव जनार्दन हे इमदाद खानी घराण्याचे कोणत्या वाद्याचे भारतीय शास्त्रीय वादक आहेत? 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सितार. राजीव जनार्दन हे इमदाद खानी या संगीत घराण्याचे सितार या वाद्याचे शास्त्रीय वादक आहेत. प्रश्न क्रमांक 56, छज्जू खान हे कोणत्या घराण्याच्या संस्थापकांपैकी एक आहे? 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भेंडी बाजार घराणे. छज्जू खान हे भेंडी बाजार घराणे या घराण्याच्या संस्थापकांपैकी एक आहेत. प्रश्न क्रमांक 57, खालीलपैकी कोण भारतातील एकमेव महिला शहनाई वादक आहे? 57व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बागेश्वरी कमर. बागेश्वरी कमर या भारतातील एकमेव महिला शहनाई वादक आहे. व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी हा एक खास प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, दिल्ली संगीत घराण्याची स्थापना कोणी केली? ऑप्शन्स आहेत Abdul Wahid Khan, option B Faiyaz Khan, option C Tanraz Khan, option D Mirza Ghalib. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल किंवा नाही जरी येत असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.